देवाची स्तुती असो. देवाच्या प्रियजनांनो, ज्या देवाने तुम्हाला मागील दिवसांमध्ये सांभाळलं तोच देव तुम्हाला आज देखील सांभाळेल. विश्वास ठेवा. सैतानाची इच्छा आहे की आपण विसरून जावं की देवाने माझ्यासाठी किती अद्भुत गोष्टी मागील काळामध्ये केल्या आहेत, परंतु आपण कधीच हे विसरता कामा नये. जर तो परमेश्वर त्यावेळेस प्रभू येशू तुमच्याबरोबर होता तर आज देखील तो तुमच्याबरोबर आहे. आम्ही पाहतो पहिले शमुवेल 17व्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी दावीद म्हणतो, त्या वचनाचं शीर्षक आहे की दावीद गल्ल्याताचा वध करतो. 37 वचनामध्ये आपण वाचतो, त्या ठिकाणी लिहिलं आहे, दावीद आणखी म्हणाला, ज्या परमेश्वराने मला सिंहाच्या व अस्वलाच्या पंजातून सोडवले तोच मला या पलिष्ट्याच्या हातून सोडवील. देवाच्या प्रियजनांनो, या वचनामध्ये दाविदाला सामर्थ्य कुठून मिळालं? ज्या वेळेला त्याने आठवण केली की पूर्वी देवाने त्याला कसं सिंहाच्या अस्वलाच्या पंजातून सोडवले आणि आता त्याला पूर्ण विश्वास होता की ह्या गल्ल्याताच्या, ह्या पलिष्ट्याच्या हातून पण परमेश्वर मला सुरक्षितपणे सोडवेल. आणि आम्ही पाहतो तो विजयी झाला. इब्री लोकांस पत्र 13वा अध्याय 8व्या वचनामध्ये लिहिले की येशू ख्रिस्त काल, आज व युगानुयुग सारखाच आहे. आणि पाहतो तो परमेश्वर कधी न बदलणारा परमेश्वर आहे. तेच सामर्थ्य दाविदाच्या जीवनामध्ये देखील आम्ही पाहिलं. देवाने त्याला मागील काळामध्ये जसं सोडवलं होतं तसंच आता देखील देवाने त्याला सोडवलं. आम्ही पाहतो की परमेश्वर कधी बदलत नाही. आज देखील तो चमत्कार तुमच्या जीवनामध्ये करण्यासाठी तो तयार आहे. कदाचित भीती आपल्याला म्हणत असेल, आता ह्यावेळेस जास्त भयानक संकट आहे, परंतु विश्वास आपल्याला म्हणत आहे तोच देव, तेच सामर्थ्य आणि तोच चमत्कार आज परमेश्वर पुन्हा तुमच्या जीवनामध्ये करणार आहे. जी साक्ष पूर्वी देवाने तुमच्या जीवनामध्ये केली आहे ना, देवाच्या प्रियजनांनो, ती आपल्या मुखाने बोलत जा, ते तुम्हाला सामर्थ्य मिळेल. आपल्या मुखाने आशीर्वाद बोला, आपल्या मुखाने सामर्थ्य बोला आणि म्हणा, होय, माझ्या जीवनामध्ये परमेश्वर सर्व गोष्टी चांगल्या करणार आहे. माझं जीवन आशीर्वादित आहे. प्रभू येशू ख्रिस्त माझं संरक्षण करणार आहे. माझ्या जीवनातून सर्व भीती प्रभू येशूच्या नावामध्ये निघून जात आहे, सर्व चिंता निघून जात आहे आणि माझ्या जीवनामध्ये एक नवीन चमत्कार प्रभू येशू करत आहे. विश्वासाने बोला आणि बघा, तुमच्या जीवनामध्ये सर्व भीती निघून जाईल आणि तुम्हाला एक चांगली शांती मिळेल जी देवापासून आहे. प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.